दर्शक हो नमस्कार, आपण पाहत आहात आवाज जनसामान्याचे न्यूज चॅनल. एक ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येत आहे. आज मतदान होणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल हा उद्या नव्हे तर 31 डिसेंबर रोजी होणार असून आज नागपूर खंडपीठाने हा निकाल दिला आहे. राज्यभरात आज नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी मतदान होत आहे. नियोजित कार्यक्रमानुसार या निवडणुकीचा निकाल हा 3 डिसेंबर रोजी लागणार होता. तथापि निवडणुकीबाबत नागपूर खंडपीठात दाखल असलेल्या याचिकेवर आज सुनावणी झाली. या सुनावणीत निकाल हा 21 डिसेंबर रोजी लागणार असल्याने या निवडणुकीची मतमोजणी 21 डिसेंबर रोजीच करण्यात यावी असा निकाल नागपूर खंडपीठाने दिला आहे. राज्य निवडणूक आयोगाने आधीच न्यायालयीन प्रक्रियेत असलेल्या नगरपालिका आणि प्रभागामधील निवडणुका 21 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलल्या आहेत. यामुळे आता त्या निवडणुका झाल्यावरच आज होणाऱ्या मतदानाचा निकाल लागणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. एकाच टप्प्यातील निवडणुकाचे निकाल आधी लागल्यास त्याचा परिणाम 20 डिसेंबरला होणाऱ्या मतदानावर होऊ शकतो. या कारणास्तव मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने हा महत्त्वाचा निर्णय दिला आहे. त्यानुसार आज मतदान झालेल्या आणि 20 डिसेंबरला मतदान होणाऱ्या सर्व जागांची मतमोजणी एकत्रितपणे 21 डिसेंबर रोजी घेतली जाणार आहे. तोपर्यंत म्हणजे 21 डिसेंबरपर्यंत आचारसंहिता कायम राहणार आहे. तर आज होणाऱ्या मतदान प्रक्रियेवर या निकालाचा कोणताही परिणाम होणार नाही असे खंडपीठाने स्पष्ट केले आहे. आज मतदान प्रक्रिया संपल्यानंतर EVM machine seal करण्यात येणार आहेत. दुसऱ्या दिवशी निकाल लागणार असल्याने उमेदवारावरील ताण कमी झाला होता. मात्र आता निकाल थेट 19 दिवसांनी लागणार असल्याने उमेदवारांचा जीव मात्र टांगणीला लागलेला आहे. आपण पाहत रहा आवाज जनसामान्यांचे न्यूज चॅनल.